सर्वसामान्यांची जीवनदायिनी म्हणून ओळख असणाऱ्या एसटीचा प्रवास 15 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येते. राज्य एसटी महामंडळानं निवडणुकांपूर्वीच राज्य शासनाला 15% भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव दिला. मात्र शासनानं निवडणुकांच्या तोंडावर कोणतीही भाडेवाढ न करता उलट प्रवाशांना सवलती दिल्या होत्या. मात्र आता निवडणुका संपताच, सरकार स्थापन होताच राज्य सरकार राज्य एसटी महामंडळाच्या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे. यामुळे सर्वसामान्यांचा एसटी प्रवास आणखी महाग होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यातच प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यावर प्रवाशांनी एसटी महामंडळाच्या या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त करत कोणत्याही प्रकारची सुविधा न देता एसटीची ही भाडेवाढ अन्यायकारक असल्याचं म्हटलंय.
मंडळाच्या पहिल्यांदा म्हणजे जे सरकार होते महायुतीचे, आता जे महायुती लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी हा विचार करावा का एसटी भाडेवाढ का करतायत आणि महिलांना सूट 50% आणि ज्येष्ठ नागरिकांना पण विना तिकीट, म्हणजे जे सरकार ते देत असेल ते, आणि ही 15% भाडेवाढ यांनी महिलांना आणखी त्याच्यावर भर द्यावी लागेल. आणखी ते 30 रुपये लागतात महिलांना, ते 50 रुपयावर होईल. कारण की हे एसटी महामंडळ त्यांच्या बसेस पण इतक्या काही ठिकाणावर नाही आहेत. नाशिकहून बस निघते, ती दोन वेळामध्ये बंद पडते. प्रवाशांची इकडे तिकडे तिकडे पळापळ होते, वेळेवर बस सुटत नाही, बसस्टँड त्यांचे काही सारखे नाही आहे. मग महायुती सरकारने काहीतरी थोडासा विचार करावा, सामान्य नागरिकांना न्याय द्यावा आणि एसटी भाडेवाढ ही मागे करावी.
15 रुपयाने महाग म्हटलं म्हणजे तशी सेवा देते का एसटी महामंडळ? आणि जरी सेवा देत असेल तर महाराष्ट्राचे रस्ते काही एवढे चांगले नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही एसटीचे हाल बघितले तर पॅसेंजरचे जितके हाल एसटी प्रवासामध्ये होता तेवढं बघून तर त्या आत्ताचे जे चार्जेस आहे ते सुद्धा कमी करायला पाहिजे त्यांनी, नाही तर सुविधा तरी चांगल्या उपलब्ध करायला पाहिजे. त्या हिशोबात जर ते करत असतील तर त्याला काही अडथळा नाही आहे, पण जर सुविधा न देता ते भाडं वाढवत असतील तर त्याला काही महत्त्व नाही आहे. अशाने दुसरं काही नाही होणार, गोरगरीब मारलं जाईल, एवढंच बोलू शकतो.
एसटी भाडेवाढसाठी जे चालू आहे आता यांचं, ते अगदी बसत नाही याच्यात, कारण निवडणुका आता नुकत्याच संपलेल्या आहे आणि लगेच भाडेवाढसाठी जर तर तो मग तो सारखंच होणार आहे.
एसटीची भाडेवाढ न करण्याची मागणी राज्य शासनाकडे प्रवाशांकडून करण्यात येते. यामुळे राज्य सरकार प्रवाशांच्या मागणीचा कितपत विचार करतं याकडे सर्वांच्या नजरा लागून आहेत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील आदर्श सर्पमित्र ग्रुपच्या सर्पमित्रांनी जखमी नागाला जीवनदान दिलंय. सर्पमित्रांच्या या कृतीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. शहरातल्या एका खासगी बांधकामाच्या ठिकाणी जेसीबी मधून रेती उचलण्याचं काम चालू असताना नाग जखमी झाल्याची घटना घडली होती. संबंधित घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी सर्पमित्रांना दिल्यानंतर सर्पमित्रांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत नागाला ताब्यात घेतलं. जिल्हा पशुवैद्यकीय रुग्णालयात त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी तेथील डॉक्टरांनी नागाला बेशुद्ध करत त्याच्यावर शस्त्रक्रिया केली. दरम्यान शस्त्रक्रिया झाल्यानंतर सर्पमित्रांनी या नागाला नैसर्गिक अधिवासात सोडलंय. सर्पमित्रांचा तात्काळ प्रतिसाद आणि पशुवैद्यकीय डॉक्टरांचं योग्य उपचारामुळे नागाला जीवनदान मिळालंय.
आज वडेल रोड या ठिकाणी जे देशमुख सर आहेत त्यांच्या घराशेजारी घराचं बांधकाम चालू होतं. त्या ठिकाणी वारुळ होतं. तिथे एक साप असल्याचे त्यांना जाणवलं आणि त्यांनी मग ते ज्यावेळेला मातीचं काम चालू होतं त्यावेळेला ते बीळ कोरल्या गेलं आणि त्या नागाला दुखापत झाली. त्यांनी आम्हाला पाचारण केलं. मी, दत्तात्रय मोरे आणि संतोष गुप्ता आम्ही दोघं त्या ठिकाणी पोचून त्या सापाला शिताफीने पकडलं. परंतु पकडताना असं निदर्शनास आलं की त्या सापाला जखम झालेली जेसीबीच्या पात्यामुळे. मग आम्ही त्वरित चिन्मय सोनवणे सर यांना फोन केला. ते जिल्हा पशु वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टरचं काम करतात. त्यांनी त्वरित आम्हाला त्या हॉस्पिटलला येण्याचं सांगितलं. तसेच सिनियर डॉक्टर जे विशाल पवार सर आहेत त्यांनी पाचारण केलं आणि त्यांनी त्या सापावरती प्रथमोपचार करून त्याला टाके टाकले. कमीत कमी 6 ते 7 टाके ते देण्यात आले. आणि या पूर्ण पथकाने म्हणजे डॉक्टरचे जे ठाकूर सर होते, विशाल पवार होते, चिन्मय सोनवणे सर होते, मोरे सर होते, यांनी सगळ्यांनी खूप मदत केली आणि या सापाला जीवनदान दिलं. आणि पुन्हा याला आम्ही पवार सर सांगितल्याप्रमाणे याला पुन्हा निसर्गात मुक्त केलेला आहे. मित्रांनो, मी डॉक्टर परिवाराचं खूप खूप आभारी आहे आणि कृपया कुणाला कुठला साप दिसला तर त्याला न मारता सर्पमित्रांना बोला. सर्पमित्र येतील, त्या सापाला वाचवतील. आदर्श सर्पमित्र ग्रुपने ही कामगिरी केली त्याबद्दल सर्व पत्रकार वर्गातून देखील आणि डॉक्टर वर्गातून देखील या ग्रुपचं अभिनंदन केलं जातं आहे, धन्यवाद दिला जातो आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील मालेगाव रोडवरील अग्रेसर चौक ते डीमार्टपर्यंतच्या रस्त्यावर तात्काळ गतिरोधक बसवा अशा मागणीचं निवेदन शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना युवा सेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक उत्तर देत काम करून देण्याचं आश्वासन दिलंय. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील अग्रसेन चौक ते डीमार्ट दरम्यानपर्यंतचा रस्ता हा रहदारीचा मार्ग असून दिवसभर या भागात वर्दळ असते. या रस्त्याच्या मार्गामध्ये गतिरोधक अत्यंत कमी असल्यानं वाहनं सुसाट वेगानं धावण्याचं प्रमाण वाढलंय. यामुळे अपघातांच्या संख्येत देखील लक्षणीय वाढ झाली आहे. या अपघातांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अग्रसेन चौक ते डीमार्ट पर्यंतच्या रस्त्यात अग्रसेन चौक, डॉक्टर भतवाल यांच्या हॉस्पिटल क्रॉसिंग जवळ, विठ्ठल मंदिराच्या अलीकडे असणाऱ्या डॉक्टर काबरे यांच्या घराजवळ व डीमार्ट समोर अशा चारही ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी शिवसेना युवा सेनेनं केली आहे.
जय महाराष्ट्र. माझे नाव अमित खंडेलवाल. जुना आग्रा रोड, अग्रसेन चौक ते डीमार्ट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते वाहनांची. आबालवृद्ध, लहान मुलं, महिला वर्ग या ठिकाणाहून रोज ये जा करत असतात. ग्रामीण भागातले लोक शहरात येण्यासाठी तोच रस्ता वापरतात. शहरातले लोक ग्रामीण भाग, अवधान म्हणा, MIDC म्हणा, लळिंग म्हणा, तिकडे जाण्यासाठी तोच रस्ता वापरतात. रात्रीच्या वेळी ट्रॅव्हल्सही तिथं चालतात. आज आम्ही या ठिकाणी PWD office कार्यकारी अभियंता RR Patil साहेब तसेच जे मेन साहेब आहेत त्यांना इथं निवेदन देण्यासाठी यासाठी आलो होतो. त्या रस्त्यावर एकही गतिरोधक नाही आहे. डीमार्टजवळ काही दिवसांपूर्वी एक कमी वयाच्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे, तरी आज तगायत तिथे एकही स्पीड ब्रेकर टाकण्यात आला नाही. अग्रसेन चौक तिथे एवढी मोठी क्रॉसिंग आहे, तिथे एकही स्पीड ब्रेकर आजपर्यंत बसवलेलं नाही. अनेक जणांचा जीव जातोय, अनेक जणांना कायमचं अपंगत्व येतं आहे. किरकोळ गाडीचा कट लागतो, धक्का लागतो, गाडी ठोकल्या जाते, त्याच्यावरून किरकोळ कारणावरून मोठे मोठे भांडणं तिथं त्या ठिकाणी होतात. दोन गट समोरासमोर येऊन जातात. त्याच्यामुळे आज आम्ही आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वामध्ये, युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे, उपमहानगर प्रतीक शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलं आणि आम्ही त्यांच्याकडे मागणी केली जी त्या परिसरातील नागरिकांनी शिवसेनेकडे केली होती, ती मागणी आम्ही आज साहेबांपर्यंत पोहोचवली आहे की या चार ठिकाणी सर्वात पहिले अग्रसेन पुतळा, त्याच्यानंतर रामवाडी चौक, डॉक्टर भतवाले यांच्या घराची क्रॉसिंग, त्याच्यानंतर विठ्ठल मंदिराजवळ डॉक्टर काबरेंचं निवासस्थान आहे, तिथं मिसळचं जे दुकान आहे त्या मिसळच्या दुकानाचा चौक आणि डीमार्टजवळ या चार ठिकाणी प्रामुख्याने मोठे स्पीड ब्रेकर जे असतात ते बसवण्यात यावे, जेणेकरून गाड्या ज्या जोराने धावतात त्यांचा वेग कमी होईल, नागरिकांचा जीव वाचेल आणि परिसरातील लोकांना कुठलाही त्रास होणार नाही, कुठलाही धोका त्यांच्या जीविताला निर्माण होणार नाही. अशा मागणीचे निवेदन आम्ही साहेबांना दिले आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की कलेक्टर साहेबांकडून तो विषय मंजूर करून अवघ्या काही दिवसात त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्यात येतील अशी मागणी आज धुळे जिल्हा शिवसेनेने या ठिकाणी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे यांच्या नेतृत्वात राजू चौधरी, युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे, परेश यादबोले, अमित खंडेलवाल, पंकज चौधरी, भूषण पवार, दिनेश चव्हाण, चेतन सोनार, सागर पाटील, चेतन धामेचा, दिगंबर कासार, चंदू धनगर, प्रीतम धात्रक, सुमित चौधरी, अनिल ठाकूर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. सध्या सायबर गुन्हेगारांनी ईडी आणि इन्कम टॅक्सच्या बनावट नोटिसीच्या नावानं मध्यमवर्गीयांची फसवणूक करण्याचा एक नवीन फंडा शोधलाय, ज्यामध्ये सायबर गुन्हेगार नागरिकांना तुमच्या क्रेडिट किंवा डेबिट कार्डवरून 20 ते 30 लाखांपर्यंतचे संशयास्पद व्यवहार झालेले दिसत असल्याचं सांगण्यात येतं. आम्ही तुम्हाला ईडी डिपार्टमेंटतर्फे नोटीस पाठवली आहे. सदर नोटिसीप्रमाणे आम्हाला आपल्याला ताबडतोब अटक करावी लागेल आणि जर अटक टाळायची असेल तर तुम्हाला 20 ते 30 लाखांपर्यंतचे संशयास्पद व्यवहाराची 10% रक्कम ईडी डिपार्टमेंटला अदा करावी लागेल, अशा आशयाचे मेसेज नागरिकांना प्राप्त होत आहेत. दरम्यान सामान्य नागरिकांच्या मनामध्ये ईडी आणि इन्कम टॅक्सच्या नावानं भीती निर्माण करून नागरिकांची आर्थिक फसवणूक करण्याचा एक नवीन फंडा गुन्हेगारांनी शोधून काढल्यानं नागरिकांनी सावधानता बाळगावी आणि अशी फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यास टोल फ्री क्रमांक 1930 वर संपर्क साधण्याचं आवाहन सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केलं आहे.
सायबर गुन्हेगारांनी एक नवीनच ट्रेंड घेऊन आलेत. प्रत्येक सामान्य माणसाला एक रॅन्डम फोन कॉल जाणार आहे आणि तुम्हाला सांगण्यात येईल की तुम्हाला आम्ही ईडी डिपार्टमेंटमधून बोलतोय, तुमच्या क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डमधून काही सस्पिशियस म्हणजे काही फ्रॉडलंट ट्रान्झॅक्शन काही दिसून येते, नियर अबाउट एक 25-30 लाख रुपयाचं तुम्ही काही ट्रान्झॅक्शन केलंय आणि असं भाजून तुम्हाला फोन करेल आणि सांगेल की याचा खुलासा तुम्हाला द्यावा लागेल आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला ईडी डिपार्टमेंट किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मार्फत आम्ही नोटीस पाठवतोय, आम्ही अटक पण करू तुम्हाला. आणि ह्या गोष्टी सर्व एक सामान्य माणूस ऐकून घाबरतो आणि त्यानंतर तो सांगेल की मी माझं कोणी कर्मचारी असेल तो तुम्हाला फोन करून पुढच्या गोष्टी सांगतील आणि त्यानंतर तो व्यक्ती आपल्याला फोन करतो की जर तुम्हाला कोर्ट कचेरी सर्व ईडीच्या भानगडीत नाही पडायचं असेल तर आम्हाला जी रक्कम आहे त्याच्यापैकी 10% तुम्ही आम्हाला द्या. तर प्लीज सर्वांना रिक्वेस्ट करेल की असं कुठलंही ईडीची नोटीस पाठवण्यात येते नाही. पहिली गोष्ट, तुम्ही व्हेरीफाय करा की तुम्ही credit card, debit card use करतात का नाही आणि त्याच्यामध्ये एक लिमिट सेट करून ठेवा की जेणेकरून मोठं ट्रान्झॅक्शन तुमच्या अकाउंट थ्रू होऊ शकत नाही. आणि कोणतंही डिपार्टमेंट असं डिरेक्टली फोनवर, व्हॉट्सअपवर नोटीस पाठवत नाही किंवा ईमेलला पाठवत नाही किंवा कोणताही अधिकारी असं 10% द्या, 20% द्या असं कुठल्याही प्रकारे सांगत नाही. आणि इन केस आपल्यासोबत जर काही सायबर फ्रॉड झाला असेल तर आपण 1930 या टोल फ्री नंबरवर कंप्लेंट करू शकता. जय हिंद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे. यामुळे चैत्यभूमीवर राज्यभरातील लाखो अनुयायींची उपस्थिती लाभते. या पवित्र ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुख्यमंत्री पदाचा शपथविधी समारंभ आझाद मैदानाऐवजी राजभवनात घ्या, अशा मागणीचं निवेदन भीम आर्मीच्या वतीने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
निवडणुका पार झाल्यानंतर जे नवनियुक्त सरकार स्थापन होते त्यांनी शपथविधीचा जो दिनांक ठेवलेला आहे 5 डिसेंबर, तो टाळण्यात यावा या मागणीसाठी आज भीम आर्मी भारत एकता मिशन धुळे जिल्ह्याच्या वतीने व संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही राज्यपाल व राष्ट्रपती महोदयांना हे निवेदन सादर करीत आहोत की 5 ते 6 डिसेंबरला संपूर्ण देशभरातून मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण निमित्त संपूर्ण देशभरातून आंबेडकरी अनुयायी येतात आणि त्यांना श्रद्धासुमनाने आपली श्रद्धांजली अर्पित करतात. तर त्यामुळे तिथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण की सरकार स्थापन झाल्यानंतर काही विशिष्ट विचारसरणीचे लोक जल्लोष साजरा करू शकतात, फटाकडे फोडू शकतात आणि लाखो करोडो आंबेडकर अनुयायी दुःखाच्या सागरात बुडालेले असताना हा जो निर्णय राज्यपालांनी किंवा केंद्र शासनाने घेतलेला आहे तात्काळ रद्द करून 6 तारखेनंतर तुम्हाला कधीही शपथविधी घ्यायची असेल तर घ्यावी, कारण की 5 तारखेला जर शपथविधी होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात भीम आर्मी भारत एकता मिशन याचा आज तर आम्ही निवेदन देते, पण त्यानंतर आक्रमकपणे जिथं शपथविधी होणार आहे तिथेही भीम आर्मीचे कार्यकर्ते मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहून शपथविधी उधळून देण्यात येईल ही.
यावेळी भीम आर्मीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राहुल वाघ, जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण, दिलीप अहिरे, उत्तमराव झनके, इम्रान शेख, निशांत मोरे, समाधान मोरे यांच्यासह पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.